सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर हे बघा आमचे ससे भाऊ काय म्हणतायत, ससे भाऊ निवांत इकडे बसलेले आहेत आणि छान असं वातावरण बघा आज गावाकडचं वेगळंच झालंय. थोडं आबाळ आलेलं आहे आणि असं वारं सुटले खूप सारं. गाई पण आहेत तिकडे आणि आमच्या शेळ्या सगळ्या आज आत आहेत, आज बाहेर कोणीच नाही आहे बघा. कारण ती छोटी पिल्लं पार तेव्हा तिकडे चिंचेची खूप सारी झाडं आहेत, त्या झाडाच्या पलीकडे चाललेत. आणि ते आमच्या शेजारी बोलत होते की आता लांडगा आलाय, मग एखादं पिल्लू नेलं की झालं, काय सांगता त्या दिवशी कोंबडी नेली, दोन कोंबड्या घेऊन गेली ती कुत्री आमच्या. आम्ही असतो कामाच्या गडबडीत, वाऱ्याचा आवाज येतोय. मामा गेलेत बुसकट भरायला गणेशला घेऊन, तुरीचं बुसकट भरून ठेवायला. या शेळ्यांना खायला होतंय ना उन्हाळ्यामध्ये. आणि हे बघा सगळे निवांत बसलेत आज, सगळे आतमध्ये, सगळ्यांना खूप सारी सर्दी झालेली आहे. हे बघा आज हे छोटं मंडळ सगळं आतमध्ये बसलेलं आहे बघा. सगळ्यांची नाकं भरली सगळी सर्दीने. काय करायचं आता ह्यांना ना थोडं गोवऱ्याचा धूर करून त्याच्यात ओवा टाकून ठेवावा लागणार आहे. तर असे सगळे आज आत बसलेत आणि गारटा असल्यामुळे सगळे आपल्या आपल्या आईजवळ चिटकून चिटकून बसलेले आहेत. आणि ही आमची गाय मस्त अशी, तिकडे आमची जानू, तिकडे ती दुसरी गाय, यांना नेऊन बांधायचं तुरीच्या रानात. मग गणेशन मामा गेलेत आज बुसकट भरायला. बुसकट बोध असतात साडीचे, ते साडीच्या बोधात भरून ठेवायचं. तिकडे बघा आम्ही तसंच ते ह्याचं सोयाबीनचं बुसकट भरून कागदाखाली झाकून ठेवलेले. तर आता थोडंसं तिकडे मिरच्या आणायला गेल्यात. आणि चला दाखवते आज स्वयंपाकामध्ये काय आहे. तर छान अशी भेंडी धुवून ठेवली, ती मस्त अशी हे केली, पुसून चिरून ठेवली आहे. आणि इकडे छान असं पीठ भिजवून ठेवलं आत्यानी, आत्या गेल्यात मिरच्या आणायला. तर असं आहे आजचं स्वयंपाकाचं, भेंडीची भाजी, चपात्या, भाकरी. आणि मग जाणार आहोत आम्ही, भेंडी थोडीशी राहिली खुरपायची, ती खुरपायला. आणि नंतर मग भेंडी खुरपून जाणार मस्त अशी संक्रांतीची खरेदी करायला, म्हणजेच बांगड्या घालायला. कारण परवा खूप गर्दी असते, उद्या आम्हाला तोडायचा आहे. तिकडे भेंड हे घेवडा आहे, उद्या तोडायचा घेवडा. आणि मग म्हटलं उद्या घेवडा तोडा. आणि छान अशी भेंडीची भाजी झालेली आहे तयार. हे बघा लसूण आणि जी मोहरी, अजून हळद, लाल तिखट असं घालून परतलेली आहे मी भेंडी छान अशी. आणि इकडे झालेल्या आहेत छान अशा चुलीवरच्या चपात्या. आणि आता ह्या मिरच्या खिचडीसाठी भाजायच्या आहेत आणि मिरचूसाठी म्हणजे ठेच्यासाठी भाजायच्या आहेत. आणि तिकडे चालू आहे असा गरम गरम नाश्ता त्या दोघींचा. ससा नाही आहे, ससा कुठे गेला काय माहिती. आणि छान अशा ह्या मिरच्या घ्यायच्या तेलामध्ये भाजून. हे बघा आता ह्याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे ह्या ह्याच्यामध्ये. आणि इकडे ठेशासाठी अशा मिरच्या टाकलेल्या आहेत मी तव्यामध्ये, थोड्याशा खिचडीसाठी आणि ठेच्यासाठी. आत्या आल्या मिरच्या घेऊन. हे बघा छान अशा झाडाच्या मिरच्या आहेत.
आहेत की नाही मस्त मिरच्या अशा निवडून ठेवलेत. जरा ह्या मिरच्या खूपच जास्त जाड आहेत, मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत. आणि छान अशी ताजी ताजी कारली, मस्त अशी गावाकडची ही ताजी शेतातली कोथिंबीर. थोडी आलेली आहेत फुलं, थोडी धने पण अशी झालेली, बिया आलेले आहेत हे बघा. पण हे टेचून टाकलं ना खूप छान असं भाजीला चव येते. ही कारल्याची भाजी तर एकदमच भारी होती. मस्त असे हे करायचे, काप करायचे आणि तव्यात नुसतं तेलात हे करायचं. आणि अशा छान मिरच्या. तर अशा आत्या आलेल्या आहेत सकाळी सकाळी जाऊन आमच्या शेजारी दिराच्या रानातली ही घेऊन आलेत मिरच्या खिचडीसाठी. यांचा उपवास आहे, मग बनवायची खिचडी. तर चला पटपट पटपट आवरतो, दाखवते नंतर तुम्हाला. भेंडीत गेल्यानंतर भेंडी आता केवढी झाली आहे, फुलं वगैरे लागलेली असतील तर दाखवते. नंतर आम्हाला जायचं आहे छान असं बांगड्या घालायला, दाखवेल तिकडे गेल्यावर पण नंतर बांगड्या तिकडच्या छान तिने संक्रांतीसाठी खूप छान असा माल भरलेला असणार, दाखवेल. आणि नंतर मग जातो आता भेंडीमध्ये काम आवरून पटपट पटपट. तुरी झाल्यानंतर ह्या मग आजी आलेल्या होत्या आमच्याकडे आज. तर कसं असतं, शेतकऱ्याला जसं त्याचा वाटा देऊन टाकावा लागतो. ह्या मा आजींना मामांनी अशा तुरी दिलेल्या आहेत आणि ते आमच्या मंदिरातले गुरव आहेत त्यांना पण तिकडे दिलेले आहेत एक शेर. तर असं असतं, शेतकऱ्याला प्रत्येकाचा वाटा द्यावा लागतो. त्यांनी पिकवलेलं सगळ्यांना थोडं थोडं शेतकरी देतोच. तर आज आलत्या अशा ह्या कोळीन मग आजी आमच्याकडे. झालेले भूत तयार खरबूज लावण्यासाठी. तिकडे बायका खुरपत होत्या, गप्पा मारल्या बायकांसोबत, आले पुढं. हे मल्चिंग राहिलेली ड्रीप आणून ठेवली आहे आणि झालेले रान तयार. आता मल्चिंग हातरून बघते मी जाऊन रोपं केवढी झाली आहेत. आल्यासारखं चला. इकडचा हरभरा बघा, याला आता ढाळे लागले असतील ह्या हरभऱ्याला. हे बघा गणेश शेट आलेले आहेत तिकडून. तर चला बघू आपण आपली खरबुजाची रोपं केवढी झाली आहेत. वाऱ्यामुळे खूप आवाज येतोय, लागले ढाळे ह्याला. हे बघा, तर खरबुजाची रोपं बघूयात केवढी झाली आहेत. बरेच दिवस झाले इकडं खत टाकल्यापासून काय मी आलेच नाही. छान खरबुजाची रोपं आता मोठी झालेली आहेत, लवकरच लावायला येतील. हे बघा एवढे सगळे ट्रे आम्ही तयार केलेत. आणि ते तिकडे ते जरा थोडे उशिरा लावल्यामुळं थोडे दोन दोन पानावरच आहेत आणि इकडचे असे झालेले आहेत मोठे. अशी खरबुजाची रोपं झालेली आहेत तयार. लवकरच दाखवेन खरबुजा लावल्यानंतर. तर चला, आमचा ट्रॅक्टर आलेला आहे घरी. चला, खूप काम आहे. शेळ्या लय त्रास देतात मामांना. इथपर्यंत आणलंय मी घरापासून, तरी पलीकडे गेलेत. काय करायचं बघा. त्यात तिथून जागा आहे, ती तार सगळी तोडलेली आहे आणि तिथून लगे इकडं आलेत. हे बघा, आता लगे इकडे यायचं. अरे काय रोजची जागा माहीत नाही तुम्हाला. हल इकडे गावात जातील म्हणून मी सोबत आले. अरे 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 हो पडलं त्या तारात अडकून. काय जायची गरज होती का पलीकडे? तिकडे तुरीत घेऊन चाललेत मामा शेळ्यांना. तुरीत खूप खायला आहे म्हणून घेऊन चाललेत. तर नीट जातात का शेळ्या? मग इथपर्यंत आली मी घालवायला. तर बघा आमचा गहू केवढा छान आलेला आहे. तिकडे ज्वारी आणि मस्त इकडे गहू बघा लोंबे लागलेले आहेत. मी बरेच दिवसांनी ह्या बाजूला आली आहे, कारण ह्या साईडला काही येणं होतच नाही, बा जेव्हा गावात जायचं असेल तेव्हाच. तर गहू बघा केवढा छान आलाय, मस्त एकदम गहू आलाय. तिकडे पण ज्वारी आहे आणि ह्याच्या पलीकडच्या प्लॉटमध्ये पण हे गहूच आहे. बघा गव्हाला किती छान अशा लोंबे आलेत, मस्त एकदम गहू आलेला आहे. गवत बिलकुल नाही आहे गव्हामध्ये, तणनाशक मारलं होतं आणि नाही कोळपलेलं नाही आहे, तणनाशकच मारलेलं आहे. तर कसा वाटला आमचा गहू ते पण सांगा कमेंटमध्ये. खूप छान असा गहू आलेला आहे. वारं सुटलंय आज, वातावरण आहे ढगाळच आहे, वाऱ्याचा आवाज येतोय. तर चला मला जायचं आहे भेंडी खुरपायला आत्याला मला. पण म्हटलं मामा म्हणले चल मला तिथपर्यंत शेळ्या घालू लाग, कारण खूप सारं असं तुरीमध्ये खायला आहे, म्हणून म्हटलं चला तिथपर्यंत घालून येते रोडपर्यंत. तर गहू कसा वाटला हे नक्की सांगा. आणि इकडे आत्यानी आमचं जेवण भरलेलं आहे ताटामध्ये. छान इकडे अशा भाकरी एका कपड्यामध्ये बांधून घेतल्या. तिकडे अशी छान कारल्याची भाजी, मस्त अशी सकाळी केलेली भेंडी, ठेसा, शेंगदाण्याचं कूट आणि छान असं आमचं जेवण घेऊन आम्ही चाललोय रानात. भेंडी खुरपून मग आम्ही मस्त जेवणार आणि मग येणार घरी. तर कसं वाटलंय बघा हे जेवण दुपारचं, नक्की सांगा. आणि जी राहिली होती भेंडी ती दोघींनी आम्ही खुरपली. हे बघा भेंडी काय मोठी लवकर होईना, काय करावं हिला, काय खायला घालावं बरं. औषध सोडलेलं आहे खालून, फवारे पण झाले दोन तीन. तर दोन पाता राहिल्या होत्या, त्याच्यासाठी काम राहिलं होतं, पण खूप धनुर होता मध्ये गवत टाकले. तर घेतली आम्ही दोघींनी तेवढी खुरपून. राहिलं की म्हणलं राहतीये. सगळी भेंडी झालेली आहे छान अशी खुरपून. आत्याने तिकडे जाऊन जेवायचं आहे आम्हाला. तीन वाजले पण जेवण काय झालं नाही आमचं. म्हणलं चला आधी तेवढं खुरपूया आणि मग जेवण करूयात. तर असं होतं रानातलं आजचं काम, थोडंसंच होतं पण राहिलं होतं. तर चला आता झाडाखाली बसतो जेवायला. छान असं सगळं आणलेलं आहे जेवायला. आत्याने आणलेत कांदे, कारण घरी कांदेच नव्हते. हे छान असे मोठे मोठे कांदे आहेत. हे बघा, त्याची पात घेतात आत्या काढून. झाले आमची भेंडी खुरपून छान अशी आत्याने लाकडं गोळा केली आहेत. सकाळी चुलीसाठी लाकडं लागतात, पाणी तापवण्यासाठी तर जास्त लाकडं हे होतात लागतात. आणि आता चाललो आम्ही घरी. तर जायचं आहे आम्हाला आता बांगड्या भरायला. बघू आता गाडी आली आहे का नाही आहे. मग गाडी आली की आम्ही जाणार दोघीजणी गाडीवर बांगड्या भरायला. तर झाली एकदाची भेंडी खुरपून. आता बघू नंतर कधी हिच्याकडे येणं होतंय. तर चला जातो आम्ही आता लवकरच घरी.
एकदाच आलो बांगड्या घालायला. उशीर झाला आम्हाला, पाच वाजल्या. बांगड्यांच्या व्हरायटी किती छान छान कलर आहेत बघा. नवीन माल ह्यांनी भरलेला आहे सगळ्या संक्रांतीसाठी आणि खूप अशा टिकाऊ बांगड्या असतात ह्यांच्याकडे. मग मी ना आत्या आलो तर आत्यानी कोणत्या बांगड्या घालायला चालू केल्या चला दाखवते. खूप छान असा कलर आहे मोरपंखी आत्यांच्या बांगड्यांचा. मी अजून माझ्या बांगड्या पसंतच करत होते, कोणत्या घालायच्या कोणत्या नाही. मग त्या म्हटल्या तोपर्यंत हे बघा ह्या आत्यांनी चॉईस केल्या त्यांच्यासाठी. तर अशा चालू केल्या त्यांनी आत्यांना बांगड्या घालायला. तर चला म्हणलं दाखवूया त्यांच्यातल्या बांगड्याच्या व्हरायटी किती छान आहेत. तर हे बघा कलर केवढे छान. मी ह्या बांगड्या पसंत केलेल्या आहेत घालायच्या. तर मला हा कलर खूप आवडलेला होता, मगाशी तुम्हाला दाखवलेला. तर कशा वाटल्या ह्यांच्या इथल्या बांगड्या मला नक्की सांगा. तर असं आज आलो होतं संक्रांतीच्या बांगड्या घालायला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.